संजय राऊत यांनी एक्स पोस्ट केली आहे, ज्याच्यामध्ये पुणे आयुक्तांना त्यांनी सवाल केलेला आहे. ज्या गुंड टोळ्यांनी मिंधे गँगमध्ये प्रवेश केलाय त्यांची परेड काढणार का, असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. हातामध्ये भगवे घेतलेले हे महात्मा कोण आहेत असं देखील त्यांनी विचारलंय. गुंडाच्या पक्षप्रवेशाचा फोटो पोस्ट करत राऊतांनी हा सवाल उपस्थित केलाय. महाराष्ट्रात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असं म्हणत संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. संजय राऊत हे एक्सपोस्ट करून सातत्यानं सरकारला असे काही सवाल विचारताना दिसत आहेत. गृहमंत्र्यांना, पोलीस आयुक्तांना ते थेट सवाल करतायत आणि आता सुद्धा पुणे आयुक्तांना त्यांनी हा सवाल केलेला आहे. तर संजय राऊत यांनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघूया. पुण्याच्या नव्या पोलीस आयुक्तांनी काल म्हणे गुंडांची परेड घेऊन इशारा दिला. राजकारण्यांच्या आसपास फिरकायचं नाही वगैरे छान. काही गुंड टोळ्या आणि त्यांच्या प्रमुखांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत थेट मिंधे गँगमध्ये प्रवेश केलाय. त्यांची परेड काढणार का? हातात भगवा घेतलेले हे महात्मा कोण? हा पुण्यातला गुन्हेगार, याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, अपहरण असे गुन्हे आहेत आणि मोकामधून नुकताच बाहेर पडलाय. महाराष्ट्रात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य अशी एक्सपोस्ट संजय राऊत यांनी केली आणि शिंदेंवर निशाणा साधलाय.